Koyta Gang के सूत्रधार जो है वो सरकार में बैठे, कारण सरकारच गुंडांच्या हातामध्ये आहे. गुंडांना कसं बाहेर काढलं जातं आणि त्या गुंडांचा वापर लोकसभा निवडणुकीत नक्कीच झालेला.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उभा राहिला आहे.
राष्ट्रीय योगा दिवस है आज, क्या कहेंगे नेताओं को जो
पुण्यामध्ये कोयता गँगची दहशत निर्माण झाली आहे. तर दोन दिवसापूर्वी वसई ते भर रस्त्यात एका मुलीचे
देखिए, Koyta Gang के सूत्रधार जो है वो सरकार में बैठे. Koyta Gang काय आहे? या देश राज्यातली कायदा व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे, कारण सरकारच गुंडांच्या हातामध्ये आहे. गुंडांना पोसणाऱ्यांच्या हातात सरकार आहे. मी मागे म्हटलं होतं, मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरून निवडणुका लढवण्यासाठी, जिंकण्यासाठी तुरुंगात कसे फोन जातात, गुंडांना कसं बाहेर काढलं जातं आणि त्या गुंडांचा वापर लोकसभा निवडणुकीत नक्कीच झालेला. त्याच्यामुळे Koyta Gang वगैरे वगैरे जे आहेत ना, त्याचे सूत्रधार वरच बसले सहाव्या माळ्यावर. चला, thank you.
आज अंतर्राष्ट्रीय योगा दिवस है, क्या?
सर सर पोलिसांच्या सर
Yoga, Modi ji yoga करेंगे, देश देखेगा.
sir
दस साल से देश यही देख रहा है. आज सुबह देखा नरेंद्र, कौन आपने मुख्यमंत्री योगा कर रहे, डिप्यूटी सी एम योगा कर रहे, अच्छी बात.
तर मो- पोलिसांच्या बदल्या देखील रखडल्या आहेत. मुलांच्या शिक्षणाचा शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर पुन्हा एकदा आलाय.
ये सरकार कहाँ चल रही है? सरकार नहीं चल रही है. पुलिस पुलिस हो, प्रशासन हो, ये सब एक गुंडों की टोली जैसे चला रहे हैं, अंडरवर्ल्ड जैसे. चलो, thank you.
Sir, Abhiyan.